तर सर्वांना Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचं टॉपिक जरा युनिक असणार आहे. खूप जणांच्या कमेंट होत्या की ताई तू लव्ह मॅरेज का केलंस, म्हणजे का एवढ्या लांब तू कशी गेलीस. तर माझं माहेर आहे मुरुड जंजिरा आणि माझं सासर सांगली आहे. तर आमचं लव्ह मॅरेज होतं. तर मग हां, मग सर्वजण बोलतात की दाजी आले होते का तिकडं, किंवा दाजी कामाला होते का, म्हणजे माझे आहो तिकडे कामाला वगैरे होते का. तर तसं काही नाही, ते कामाला वगैरे तिकडं नव्हते. तर बोलतात ऑनलाईन जग आहे हा सर्व ऑनलाईन. तर आमची ओळख फेसबुकवर झाली होती. तर मग बोलणं वगैरे व्हायचं, पण हां मी बोलायचे की नाही म्हणून फर्स्ट टाईम मी तुमच्या दाजींना की म्हणून नाही मला मित्र वगैरे तुला बनवायचं नाही, कारण का मी तिकडे कधी आलेली पण नाही, त्यामुळे अशी पण मी बोलली होती त्यांना. तर नाही बाबा जमणार एवढ्या लांब असं तसं. तर मग मला ठीक आहे, पण फ्रेंड वगैरे राहिलो तर ठीक आहे. तर परत मग बोलले नाही, पहिले त्यांना मी मेसेज केला तर भाऊ म्हणून, म्हणजे ब्रो म्हणून त्यांनी मेसेज मला केले. तर काय विषय असा होता की त्यांचा मित्र आहे ना, तो म्हणजे माझा फेसबुकवर फ्रेंड होता. मग त्यांनी मग आमचं कॉन्टॅक्ट वगैरे होतंच असं. आणि त्याच्यानंतर मग मित्र होता, बेस्ट फ्रेंड होता तो पण. आणि त्याच्यानंतर मग ह्यांनी फोटो वगैरे बघितलं, मग ते बोलले की म्हणून कोण आहे, तर मग ते बोलले माझी मैत्रीण आहे. त्याच्यानंतर मग ते बोलले की मला मला आवडले, मग म्हणजे मला बोलायचं आहे, ज्याची फ्रेंडशिप करायचं. तर मग त्यांनी नंबर वगैरे दिला होता. तर मग मेसेज वगैरे करायचे, मी विचारलं कोण वगैरे, तर मग ते बोलले तुझा मित्र आहे त्याचं, म्हणजे मी मित्र आहे. तर मला ठीक आहे. तर मग ते बोलले तुम्हाला आवडतेस, तर म्हणले नाही मी एवढ्या लांब वगैरे मी विचार वगैरे केला नाही, तू खूप लांब राहतोस असं तसं. मग म्हणलं ठीक आहे, मी तुला भाऊ बोलेन. तर मग मी त्यांना ब्रोसुद्धा बोलले होते, हाय ब्रो म्हणून करायचे ते मेसेज करायचे तेव्हा. तर अशी स्टोरी होती म्हणजे ते दिवस. तर मी नाही, मी ब्रोच बोलायची, मला हां ब्रो हाय ब्रो अशीच बोलायची. तर त्याच्यानंतर मग झाले म्हणजे भरपूर मग असं केअर वगैरे खूप करायचे की हा बाबा जेवलीस का. मी जॉबला होती त्यावेळेस. आणि मग ते बोलले की हां ठीक आहे, म्हणजे फ्रेंड तर फ्रेंड, ब्रो वगैरे मला काही बोलू नको, फ्रेंड तर बोल. मला ठीक आहे. मग बोलायचे, बोलणं वगैरे चालू होतं आमचं. आणि त्याच्यानंतर मग जास्तच केअर करायचे ते. म्हणजे आयुष्यात खूप असे मित्र मैत्रिणी खूप आले, पण ह्यांच्यासारखं युनिक असं कोण नव्हतं. तर मग खूप काळजी वगैरे घ्यायची की हां म्हणजे खूप एवढ्या लांब राहूनसुद्धा मग माझ्यासाठी म्हणजे भेटायला वगैरे पण यायचे, जसं जमल तसं, म्हणजे खूप लांबून यायचे, ट्रेन वगैरे कधी प्रवास केला नव्हता, पण माझ्यासाठी खूप स्ट्रगल करत यायचे ते. तर झाले भेटगाठ वगैरे. आणि आमचं जास्त वर्ष पण रिलेशनशिप जास्त नव्हतंच आमचं. तर म्हणजे हा बोलणं वगैरे झाल्यानंतर ठीक आहे, पण आमचं लव्ह मॅरेज आम्ही घरात न सांगता लग्न केलेलं आहे. तर त्यावेळेस बोलतात ना, काही नसतं, ओन्ली समोर फक्त आपलं प्रेम प्रेम दिसतं आपल्याला, तसंच बाकी पुढचा विचार काहीच नव्हता. आणि होत्या काही गोष्टी अशा की म्हणजे आल्यानंतर खूप फेस वगैरे करायला लागलं. तर मग ठीक आहे, त्याच्यानंतर मग झालं लग्न वगैरे आम्ही केलं. मग घरातलेसुद्धा आम्हाला शोधत होते, म्हणजे मला माहीत नव्हतं, हे बोले घरातले डेंजर आहेत, डेंजर आहेत, पण तसं काही नाही, घरातले डेंजर वगैरे माणसं कोण नव्हती. मी घरी सांगितलं, घरातली माणसं आली, इकडली माणसं, असं मग समोर हे सर्वजण बसले आणि त्याच्यानंतर मग लग्न नरसोबाच्या वाडीला आमचं लग्न लावून दिलं. आणि त्याच्यानंतर ठीक आहे, थोडं असतेच इकडे तिकडे. त्याच्यानंतर मग सर्वांनी ॲक्सेप्ट केलं. घरातल्यांनी तर काय लगेच ॲक्सेप्ट केलं, कारण का त्यांचं म्हणणं एकच होतं की तुला आवडते ना, जर आहे ना चांगला, बस आम्हाला दुसरं काही नको, तुला जो सांभाळणार आहे तो चांगला असेल तर आमची काहीच हे नाही. तर फक्त एवढंच त्यांना वाईट वाटलं की म्हणजे हा एवढ्या लांब, एवढ्या लांब येणं जाणं नाही, आणि जरी बघायचं वाटलं मला किंवा त्यांना तर मग बघता वगैरे येत नाही, कारण का हां आता आहे व्हिडिओ कॉलचं वेगळं असतं आणि प्रत्यक्षात भेटणं हे वेगळं असतं. तर होतं असं वर्षातून ती येतात किंवा म्हणजे आई वडील काय एवढे सुशिक्षित वगैरे नाही माझे, त्यामुळे त्यांना कोण घेऊन आलं तरच ते येतात, नाही तर मग नाही. आणि माझं पण जायचं बोलल्यानंतर मग वर्षातून एकदा किंवा दोनदा जाते. तर खरंच लव्ह मॅरेज करणं पण तो जोडीदार जर खरंच चांगला असेल, तुम्ही काय आता म्हणजे मिस्टर काय आणि ही काय, मी काय आणि मिस्टर काय, जर जोडीदार चांगले असतील तर तुम्ही लव्ह मॅरेज करूनसुद्धा सक्सेस होऊ शकता. फक्त जोडीदार निवडताना व्यवस्थित निवडा, कारण का परत काही प्रॉब्लेम झालं ना तर घरी काहीच बोलता येत नाही, कारण का किती प्रॉब्लेम झाला तर स्वतःला फेस करावं लागतं. आणि त्या माझ्या बाबतीत पण गोष्टी भरपूर घडलेल्या आहेत की म्हणजे मला मी असं केलं लग्न, त्यामुळे मला खूप गोष्टी स्वतःला बोलतात ना हँडल करावे लागतात, त्या सांगून पण त्या निस्तारत नाही. तर अशा गोष्टी खूप घडल्या. पण हा एवढीच अपेक्षा आहे, ज्या जो जो जोडीदार मी निवडलेला आहे, स्वामींच्या कृपेने शेवटपर्यंत त्यांनी माझी साथ दिली पाहिजे आणि माझ्यासोबत व्यवस्थित राहिले पाहिजे. कारण का कसं आहे, त्यांच्यासाठी मी घर वगैरे सर्व सोडून आलेली आहे, त्यामुळे बाकी काय नाही, बाकी सर्व एकदम मस्त आहे बघा तुमच्या आशीर्वादाने आणि सपोर्ट तर खूप आहे. ह्याच्यात आलो आम्ही, म्हणजे वेगळं ज्या वेळेस आम्ही राहिलो त्यावेळेस काही नव्हतं, पण शून्यातून प्रपंच केला आम्ही. तर इथपर्यंतचा तर प्रवास हा वाईट गोष्टी पण आमच्या आयुष्यात घडल्या खूप, म्हणजे भयानक अशा गोष्टी घडल्यात आमच्या लाईफमध्ये, पण त्या शेअर करू शकत नाही. शेवटी कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही एखाद्याला रडवलं ना तर त्याच्या 10 पटीने तुम्ही रडणार आहात. एवढंच एखाद्याचं तुम्हाला चांगलं करता आलं तर करा, वाईट तरी करू नका, एवढंच सांगेन मी. कारण का कसं बोलतात माहिती आहे काय, चांगल्याच्या मागं साडेसाती जरा जास्त असतं. तसंच माझ्या बाबतीत पण घडलं आहे. पण हां, मी आता पहिले मी खूप म्हणजे हां हे वाटायचं मला की नाही, मी माझ्यासोबत असं का घडतं आहे, म्हणजे माझ्यातच काही चुकी आहे, कमी आहे का, असं तसं खूप गोष्टी घडल्या. खूप स्वतःला मी दोष द्यायची. पण ह्याच्या पुढं मला समजलं की नाही, मी काहीतरी करू शकते आणि मी स्वतःला दोष देणं बंद केलं पाहिजे. आणि जो माझ्यासोबत जसं वागणार आहे त्याच्या कर्माचे फलं तो भोगणार आहे. चांगलं काय आणि वाईट काय, 100 ना 101% भोगणार. आणि ज्यावेळेस ती भोगणार ना लोकं, त्यावेळेस त्यांना पण कळणार आहे की नाही बाबा, ती खरंच तिच्यासोबत आपण असं वागायला नाही पाहिजे होतं. हे त्यांना अक्कल येणार. शेवटी कसं आहे माहिती आहे काय, पेरलं आहे ना मग उगवणारच. तरी ह्या अशा गोष्टी खूप घडल्या माझ्यासोबत. पण हां, जो जो जसं जसं वागला आहे ना त्यांना मी विसरले नाही, मी कधीच विसरणार नाही. कोण रिलेटिव्ह असो, बाहेरचे असो, नाही कोणालाच विसरू शकत नाही. आणि ज्या लोकांनी मला वाईट काळात साथसुद्धा दिलेली आहे त्या लोकांना मी खरंच विसरणार नाही. पहिले ती लोकं मला नको वाटायची, म्हणजे हां ही काय आपल्याला मदत करणार आहेत. पण ज्यावेळेस खरंच माझ्यावर म्हणजे लास्ट स्टेपची हे आली होती ना वेळ, त्यावेळेस त्यांनी मला खरंच रक्ताची नाती ती रक्ताची नाती असतात. राग येतं, हां होतात गोष्टी इकडल्या तिकडं, वागणं पटत नाही, पण रक्तांच्या नातीपेक्षा दुसरी कुठलीच नाती नसतात, एवढंच मी सांगेन. तर खरंच रक्ताची नाती जपा, जेवढं होईल तेवढं. हां, तुम्हाला नाही काही देता येत असेल त्यांना नका देऊ, पण नाती तोडू नका. कारण का त्यांच्यासारखी नाती नसतात. बाहेरची नाती ती फक्त त्यांच्या फायद्यासाठी जवळ आलेली असतात आणि त्यांचा फायदा झालं किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष आपल्याकडून झालं तर मग ती विसरून जातात. नाहीतर मग त्यांचा जोपर्यंत फायदा होतो आहे तोपर्यंत ते आपला हात धरूनच असतात. अशी पण माणसं आयुष्यात आली तर फक्त एवढीच प्रार्थना करेन स्वामींना की ह्याच्या पुढं जे मागं जे काही घडलं आहे ते विसरून जी काय मी नव्याने सुरुवात केलं आहे, जो काही माझे आत्ताचे जे दिवस चालू आहेत चांगले, ते स्वामींच्या कृपेने आणखीन चांगले हो. खूप आमच्यासोबत म्हणजे साडेसाती प्रकारे एक झालं का एक, एक झालं का एक. पण हां, मी आत्ता घाबरत नाही, मी टेन्शन घेत नाही. कोणताही प्रॉब्लेम आलं ना, श्री स्वामी समर्थ बोलते, विषय सोडून देते. त्यामुळे तुम्हाला मी कायम एकच गोष्ट सांगत असते, ज्यावेळेस तुमच्यावर वाईट वेळ येते ना त्यावेळेस अजिबात घाबरायचं नाही, अजिबात नाही. जे काही होतं आहे ना ते तुमच्या चांगल्यासाठीच होत असतं. फक्त एवढंच, तुम्हाला कोणाचं चांगलं करता आलं नाही ना तर वाईट तरी खरंच करू नका. कारण का तलतलाट लई घाण असतं, लई म्हणजे लई. आणि देवाच्या काठीला मार नसतो.
हे कधीच विसरू नका. तर खूप छान आहे, त्या शून्यातून संसार केलेला आहे. दाजींचा सुद्धा खूप सपोर्ट आहे हल्ली मला, तर ते पण खूप लक्ष पण देतात माझ्याकडं आणि सपोर्ट पण खूप करतात. त्यांच्या मागं पण त्यांना पण माहिती आहे की श्वेता नाही काहीतरी करू शकते, हिच्यात आहे ती कला, ही करू शकते काहीतरी. जे दिवस वाईट दिवस आहेत तेही नक्की बदलू शकते, कारण का त्यांनी माझा प्रामाणिकपणा आत्तापर्यंत बघितला आणि शेवटपर्यंत मी त्यांच्यासाठी का नाही प्रामाणिकच म्हणजे प्रामाणिकच राहणार आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस रुद्र झाला, रुद्र व्हायच्या अगोदर पण दिवस तसेच होते, त्याच्यानंतर झाल्यानंतर जे दिवस बदलत गेले, खूप प्रगती केली आम्ही, खूप प्रगती केली. पण बोलतात ना, चांगलं कोणाला बघवत नाही, पण ह्या गोष्टीवर माझा विश्वास आहे पण नाही पण. पण माझं कसं असतं, मी तुमच्या टोकवायला येत नाही ना, मग माझ्या ताटात कोण टोकवायचं नाही. हा माझी म्हणजे स्वभावच आहे पहिलेपासून. मला ते आवड पण नाही की कोण काय करते, कोण कुठं करते. पण माझं एकच मत आहे की तुमच्या ताटातलं तुम्ही बघा, जे देवाने वाढले ना तेच खावा, दुसऱ्यांच्या ताटात नका जाऊ बघायला. तर एवढंच सांगेन मी, ज्यांना समजायचं आहे ते समजतील अर्थ काय त्याचा ते. तर खूप छान ह्याच्या पुढं स्ट्रगल केलं आहे आयुष्यात. फक्त नवऱ्याची साथ जर असेल ना तर कुठलीही स्त्री कोणतेही संघर्ष सहज करते ती, कोणतेही ते जे स्वप्न असतील त्यांचे दोघांचे सहज पूर्ण होऊ शकतात, फक्त एकमेकांचा विश्वास आणि सपोर्ट पाहिजे. तर खूप छान दिवस आले गेले, शेवटी काय ऊन पाऊस वारा सर्व राहणार आहे. संसार बोलल्यानंतर सर्व गोष्टी आपल्याला हँडल कराव्या लागतात. फक्त एवढंच, लव्ह मॅरेज केल्यानंतर काही गोष्टी असतात त्या आपल्याला फेस कराव्या लागतात. प्रत्येक गोष्टीसाठी आपण सांगू शकत नाही हे झालं ते झालं, कारण का समोरून रिप्लाय हाच असणार आहे, तुमची पसंती आहे ना, तुम्ही केलं ना, तुम्ही निस्तरायचं. फक्त एवढंच मी बोलेन, कोणतीही परिस्थिती असू दे, तुम्ही हा केलं, आम्हाला अक्कल नसते त्यावेळेस. ज्यावेळेस आपण करतो ना, अक्कल कधी येतं, ज्यावेळेस दिवस चालू होतात का नाही आपले वाईट, त्यावेळेस येतं अरे हा. पण नाही, तुम्ही पण आता शेवटी त्यांनी पण घरदार सोडलं आहे, आपण पण घरदार सोडलेलं आहे. त्यामुळे एकमेकांचा हात कधीच सोडू नका. जेवढं होईल तेवढं एक मिळून संसार करून दाखवायचं लोकांना, काय करू शकत नाही ना त्यांनी काय केलं हे दाखवायचं आपण त्यांना. फक्त एकमेकांची साथ कधीच सोडू नका. आणि सर्व आईवडिलांना पण हेच सांगेन मी की हा चुकतात मुलं, चुकतात, आता हा जमानाच झाला आहे सर्व लव्ह मॅरेजचा. तर फक्त ज्यावेळेस ती वाईट वेळेत असेल ना तर तिचा हात सोडू नका. तुमची मुलगी असली, मुलगा असला तर हात सोडू नका. सर्वजण चुकतात, कोण नाही चुकत अशी मी बोलत नाही. जेवढं होईल थोडं का होईना सपोर्ट करा त्यांना पण. त्यांनी शेवटी हा बघा ते करतात ना, त्यांची चूक त्यांना मान्य झालेली असते. आणि अरेंज मॅरेज केलं आणि लव्ह मॅरेज केलं, संसार करताना ह्या गोष्टी होणारच, भेदभाव, भेदभाव होतात, एकमेकांचं पटत नाही. पण एवढंच लक्षात ठेवा, शेवटपर्यंत शेवटी तुम्हाला तुमचा नवराच सपोर्ट देणार असतं आणि तुमची बायकोच सपोर्ट करणारी असते. शेवटी जोपर्यंत तुमचा फायदा होते तोपर्यंत बाकीची इतर तुमच्याजवळ असतात. ज्यावेळेस त्यांना कळतं की आता काही गरज नाही समोरच्या व्यक्तीची, त्यावेळेस ते सोडून जातात. त्यामुळे तुमचा प्रपंच, तुमचा परमार्थ, प्रपंच करता करता परमार्थ करा. खूप जणं असतात की हां, म्हातारे झालं पण काय करायचं आहे, मग देवाचं करायचं. तर नाही, प्रपंच करता करता तुम्हाला होईल तेवढं नामस्मरण करा, जास्त राहू दे नामस्मरण. परत मग देव काही बोलणार, हा चांगले दिवस होते तेव्हा हा आला नाही कधी, ना आता वाईट दिवस आल्यावर माझ्याजवळ आला. तर तसं देव नाही म्हणत, नाही म्हणत देव तसा. पण आपण पण परमार्थ करताना खरंच 2 मिनटं काही ना मनापासून करा. आणि हा ब्लॉग थोडक्यात मी स्टोरी सांगितलेली आहे माझी लव्ह मॅरेजची. तर लव्ह मॅरेज केल्याने काय फायदे आहेत, तोटे आहेत, सगळं असते, सगळ्यांना सोसावं लागतं. मी बोलत नाही की मला सोसावं लागलं, फक्त आपल्याला वाईट वेळेत ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांना कधीच विसरू नका. ज्यांनी तुम्हाला वाईट वेळेत टाकलं आहे त्यांना पण कधी विसरू नका. आणि ज्यांनी मदत केलं आहे आणि ज्यांनी वाईट वेळेत टाकले आपल्याला त्यांना कधीच विसरायचं नाही. आणि खूप असतात पाय खेचणारी, तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. त्यांच्याकडे एवढंच लक्ष द्या की आपल्याला आणखीन पुढे जायचं आहे. तर नक्की तुम्ही सक्सेस होणार आहात. प्रत्येकाचे अनुभव असतात आणि मी जे काही आज माझे अनुभव शेअर केलेले आहेत, तर मी आता नाही घाबरत, खरंच सांगते. मी काही माझ्या नशिबात जे होईल ते होईल. जे काही वाईट वेळ आली तर मी स्वामींवर सोडून देते, काय स्वामी बघून घ्या. कारण का मी आता ना सहन करणं सर्व सोडून दिलं आहे, बास झालं, जे झालं झालं. ह्याच्या पुढं कोणतीही गोष्ट असू दे स्वामींना सांगायची, स्वामी व्याजासकट त्यांच्याकडून घेणार आहेत, काय करून घ्यायचं आहे ते. त्यामुळे आपण निवांत राहायचं. बघा, जेवढं होईल तेवढं परमार्थ मनापासून करायचं, भलेही 2 मिनटं पण मनापासून परमार्थ करायचं. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तर माझी लव्ह स्टोरी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर वाटते मला की ही स्टोरी तुम्हाला आवडेल, तर नक्की कमेंट करा. काही ह्याच्यात मिस्टेक वगैरे नाही, स्वतःचे अनुभव सांगितलेले आहेत. आयुष्यात आलेली माणसं कशी होती, काय होती ते पण मी सांगितलेलं आहे. आणि ही अशी माणसं प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, तर डगमगायचं नाही. जे काही आपण घेतलं आहे ना, माझ्या पण आत्ता पण मी वाईट कंडिशनमध्ये आहे, असं घडते प्रत्येकाच्या. पण काय रडून काय होणार आहे, रडून काहीच होणार नाही. त्यामुळे मस्त धीट राहा, स्वामींवर सोडून द्या विषय सर्व, कष्ट करत राहा, कष्टाचे फळ आज ना उद्या नक्की भेटणार आहेत. तर चला बाय. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि चला तर भेटू. तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मी लव्ह स्टोरी. परत दाजींच्या सोबत मस्त आम्ही हसून खेळून स्टोरी शेअर करणार, काही किस्से आनंदाचे दुःखाचे किस्से दाजींच्या सोबत मी शेअर करेन. तर चला बाय. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमची ताई, तुमची लाडकी ताईला सपोर्ट करायला विसरू नका. चला बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. काळजी घ्या सर्वांनी.